न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथे राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक सागर बेग यांनी पत्रकार दिनानिमित्त विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान केला. या सत्काराप्रसंगी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. या सर्वांचा सत्कार या ठिकाणी आपण पार पाडायचा आहे. विनंती करतो की आपण कृपया सत्कार ग्रहण करण्यासाठी यायचं आहे.
यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक सागर बेग यांनी बोलताना पत्रकारांसमोर आपली भूमिका स्पष्ट केली.
कार्यक्रम ठेवायच्या पहिले सुनील भाऊचं, माझं, समीर भाऊ, दत्ता भाऊचं बोलणं झालं. तर जे अशी माझं सगळं वातावरण जे समाजात तयार केलं, मी तर समीर भाऊला पहिले म्हणलो, हा कार्यक्रम ठेवताय तुम्ही, पत्रकार येतील का? पहिले सुरुवात इथून होती, कार्यक्रम ठेवायचा मग पत्रकार येतील का, उगाच ठेवायचं तोंडावर पडायचं असं नको व्हायला. आता इथं आलो तेव्हा तर खुर्च्या इथं जास्त होते, आम्ही कमी केले. तर ते रसवंतीवाले येऊन म्हणाले का तुम्ही कमी करू नका, 14चा तुमचा जो कार्यक्रम होता इथं 50-50 लोक पहिले येऊन विचारून गेले, त्याला मेसेज गेले नाही, तर तुमचा कार्यक्रम मला लोक येतील आणि सर्व पत्रकार येतील असं त्यांनी सांगितलं. पण मला खरंच वाटलं नव्हतं का आपण सर्व इतक्या मोठ्या संख्येने ज्येष्ठ पत्रकार पहिले ते येतील, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि जे काही समाजात आता सर्व काही चालू आहे, मी जास्त त्याच्याकडे लक्ष देत नाही, पण लक्ष द्यायची गरज का पडली का कुणी माझ्या जर क्षेत्रावर बोललं तर मला काही वाटणार नाही. आजपर्यंत वाईटच्या वाईट batmya आपल्या अनेक लोकांनी माझ्या लावल्या, पण असे एकही पत्रकारनी सांगायचं की मी त्यांना कधी जाऊन एखादा फोन केला किंवा माझ्या माणसाने जाऊन त्याला धमकवलं का तू माझ्या विरुद्ध अशी बातमी का लावली, त्याचा अधिकार आहे, तो लावतोय. पण जर माझ्या बापावर आणि माझ्या जातीवर कोणी जाईल तर मी त्याला सोडणार नाही. म्हणजे फॅक्ट आहे ती. माझं क्षेत्र आहे, पण मी क्षेत्राचा अनेक वेळा विचार करून त्याचा वापर करतो. का माझी इच्छा आहे का माझ्याकडून कुठल्याही हिंदूला त्रास होऊ नये, मी असं पूर्णपणे वागतोय. आणि असे 4-5 वर्षात मी तसं वागतोय का हिंदूला माझ्याकडून त्रास होऊ नये, आणि ती तशा त्या पद्धतीने काम चालू आहे. आपल्याला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला shrirampur शहरामध्ये 2 नंबरचे मतं पडले, 11,500 मतं. म्हणजे जर आपण ओगले साहेबांना जर बघितलं त्यांना 20,000 पडले, तर त्याच्यात सेक्युलर आणि मुसलमान धरून आहे. पण मला 11,500 मतं जे असे पडले का जो 11,500 मतं असा आहे तो काय फक्त झोपडपट्टीतला मतदान नाहीये, प्रत्येक कॉलनी असेल, डॉक्टर असतील, वकील असतील, अनेक लोकांनी मला मतदान केलं. त्यांना काहीतरी दिसलं असेल माझ्या कामातून म्हणून त्यांनी मला मतदान केलं. आणि जे आपण ज्यांनी जे वक्तव्य केला ते माझ्या 50,000 लोकांचा अपमान आहे, ज्या त्यांना लाज वाटली पाहिजे. म्हणजे मतदान करणारा सर्वच असे काय वेडे आहे का मतदान करणारे? ते काहीतरी त्यांनी विचार केला असेल. मला 50,000 लोकांनी, 48,000 लोकांनी मतदान केलं, त्या सर्वांचा त्यांनी अपमान केला. तरी मला सुनील भाऊचा फोन आला, सोडून द्या. मी त्यांना म्हणलो, आपल्या 2021ला बाळासाहेब होते त्यावेळेस, त्या आपल्या राम मंदिर चौकात आपण कार्यक्रम ठेवला होता. लव जिहादच्या संदर्भात आपण महंत रामगिरी महाराजांचं व्याख्यान ठेवलं होतं. त्या कार्यक्रमाच्या दिवशी सुद्धा ते रस्त्यावर बसून उपोषण केलं होतं, काही कार्यक्रम इथे घेऊ नका. कुठलाही रस्ता, कुठलाही चौक, कुठलाही मंदिर ही कुणाची जागीर नाहीये आणि ती नसणार पण पुढं पण. त्यांनी उपोषण केला, कार्यक्रमाला मला त्रास दिला. आणि मी कार्यक्रम घेत असताना मी कधीही माझी वाहवा करावा असं ठेवत नाही. माझ्या प्रत्येक कार्यक्रमामधून शिवजयंती असेल, संभाजी महाराजांची जयंती असेल किंवा इतर कुठलेही कार्यक्रम राहील, त्या कार्यक्रमामधून आपल्या धर्माची जागृती कशी होईल मी त्याचाच विचार करतो. आणि तोच तो तिथं पण कार्यक्रम होता आपला. त्या कार्यक्रमामध्ये अडथळा आणला, मी सोडून दिलं. पण सुनील भाऊनी मला सांगितलं की आपण असं वागलं नाही पाहिजे. मी त्यांना म्हणलं, बरोबर आहे, माझी त्यांची दुश्मनी नाही. आता जे झालं ते सोडून दिलं, आपणच सोडून दिलं, त्यांनी सोडून दिला पाहिजे. पण राजकारणामध्ये बोलत असताना मी माझ्या आता सभेला shrirampur मध्ये जिथं अजित पवार आले त्यांच्याही सभेला एवढी गर्दी नव्हती तेवढी belapur ला आपल्या सभेला गर्दी होती. अजित पवार आले तिथं, त्यांना पण नव्हती. पण तरी पण आम्ही आमची पातळी सोडली नाही. मी जर बोललो असतो तसे तर मी रोज होऊन गुन्हे घेतो, मुस्लिम समाजावर बोलून मी होऊन गुन्हे घेतोय, पण मी तरी एकाही राजकीय याच्यावर त्यांच्यावर बोललो मी, ते कसे वागतात त्यांचं चरित्र सांगितलं, पण मी कुणाच्या घरापर्यंत गेलो नाही. आणि आज ज्या batmya माझ्या ज्या चालू केल्या, आता जसं आपण जर बघितलं असेल, ती क्लिप बघितली असेल ते भांडणाची, त्याच्यामध्ये सगळ्यांनी विचार करून 8-10 नेते बसले, police स्टेशनमध्ये मिटिंग केली पहिले, आणि मिटिंग करून सांगितलं का खंडणीचा गुन्हा दाखल करा. ह्याला व्यापारी लोकांनी खूप सपोर्ट केला, म्हणजे खंडणी मागतोय म्हणजे 10,000 खंडणी, खंडणीची तरी रक्कम थोडी वाढवायला पाहिजे होती. 10,000 खंडणी आले. अहो, 25 सेकंदचा व्हिडिओ मध्ये त्यांनी पूर्ण FIR मध्ये ते सागर बेकने सांगितलं आणि 10,000 दिले नाही तर तुला मारून टाकू, अशी पूर्ण तक्रार दिली. आणि त्या व्हिडिओमध्ये तसं कुठं नाहीये, माझा कॉल नाही, काही नाही. पोलिसांना पण मी सांगितलं, माझा त्याच्यात जर कॉल डिटेल असतील, माझा काही निघलं तर मला आरोपी करा, तरी सुद्धा मला त्याच्यात आरोपी केलं. आणि मी अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं, जर कुठलाही प्रकरण असो, तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला हे सर्व सांभाळायचे. या shrirampur शहरात तुम्ही आहे तर तुम्हाला या शहराची पूर्ण 79,000 लोकांचा तुम्हाला संरक्षण करायचंय. कुठलेही लोक गर्दी करून येतात आणि ते म्हणतील यांचं नाव टाका, तसं करू नका. मी पण गर्दी करून येऊ शकतो. आपण जर म्हणले का तुम्हाला याच्यावर नाव टाकायचं, मी गर्दी करून येऊ शकतो police स्टेशनला. आणि मला अनेक लोकांचे फोन आले, जर यांनी मोर्चा काढला असेल तर आपणही police स्टेशनला मोर्चा घेऊन जाऊ. पण मी तसं काही केलं नाही, मोर्चा वगैरे काढला नाही. म्हणलं ठीक आहे, नंतर आपल्याला 169 देणार आहे असं बोलले, मी थांबून घेतलं. पण आता पुऱ्या जिल्ह्याभर त्याच्यावर निवेदन लोक द्यायला लागले. आपलं एक राहतं का आपल्या हिंदू हिंदूमध्ये वाद नकोय, पण ते असं झालं का अनेक ठिकाणी कमेंट यायला लागल्या का बुवा आता मारवाडी ब्राह्मण लोक कायम खालच्या जातीच्या लोकांना हिनवतात. एखादा माणूस तसा असला म्हणजे सर्व तसे आहे का? आज सुनील भाऊ सारखे, भाऊंसारखे ज्येष्ठ आपल्या सोबत आहेत ना, पण ह्याच्यामुळे काय होतं, समाजामध्ये प्रत्येकांसाठी ते एक मत तयार होतो, तो झाला नाही पाहिजे. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी 22 तारखेला पण, म्हणजे मी काय फक्त shrirampur पुरता कार्यक्रम घेत नाही, 22 तारखेमध्ये 8 आमदार आणि 1 मंत्री, त्याच्यामध्ये मी प्रमुख वक्ता आहे आळंदीमध्ये. हा सगळ्यांचा आपल्या पत्रकार बंधू असतील, सर्वांचा आशीर्वादाचे, माझी भाषणं आपण दाखवत असाल ते लोक ऐकत असतील, त्याच्यातून मला वक्ता म्हणून बोलवला. अशी एक सभा नाही ना, आम्ही अमरावतीला मागे केली, आमच्या सभेला 50-50 हजार लोक येतात. तर त्या सभेतून आम्ही प्रत्येकांना आपल्या धर्माबद्दल सांगतो, कुणाची जात काढत नाही. आणि राहिला आता जे पुऱ्या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आपल्या मंदिरावर त्यांनी कब्जे केले आणि आपण अनेक वेळा निवेदन देतोय, पण निवेदन देऊन हे लोक ऐकत नाही. मग याला पर्याय म्हणून मी संग्राम भैयाकडे गेलो. तर आता राणे साहेब पण मंत्री झाले, आता आपल्या जिल्ह्याला कोणीतरी माणूस असा पाहिजे का त्यांनी धर्मासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. काही वेळ त्यांच्याशी चर्चा केली, ते तयार झाले. सिद्धटेकचा पहिला मुद्दा आला, पहिले श्रीगोंद्याचा आला. श्रीगोंद्यामध्ये आपल्या लव जिहादमध्ये एका मुलीला फसवलं, पळून नेलं, मुलीचं वय पण लहान होतं. तर त्या ठिकाणी आमची पत्रिका टाकली का त्या पीडित परिवाराला आम्ही भेटायला जाणार आहे. पण तिथल्या मुसलमान लोकांना कळालं का संग्राम भैया आणि सागर बेग तिथे येत आहे. तर आता आपल्या सर्व हिंदू लोकांची दहशत झाली का आता हे लोक इकडे येत आहे म्हणजे काहीतरी तमाशा करतील. फक्त पोस्ट व्हायरल झाली, दुसऱ्या दिवशी सुनील भाऊ पोरगी आणून दिली त्यांनी परत. सर्व मुसलमानांची मिटिंग झाली, पोरगी परत आणून दिली. जर आमच्या मुली पळालेच नाही तर आम्ही काय मोर्चे करू. आता मंदिराची जी आपले आहे, प्रत्येक आपल्या जागृत देवस्थानच्या समोर थडगे बांधून ठेवले, तिथली त्याची कुठेही परवानगी नाहीये. जर तुम्हाला बांधायची आहे, तुम्हाला जागा कमी आहे का, तुमच्या जागेत बांधा, आम्हाला अडचण नाही. पण आमच्या मंदिराच्या सिद्धटेक अष्टविनायकापैकी एक मंदिर आहे, त्याच्या समोर थडगं बांधून ठेवलं, 15 वर्ष झाले, कुठलीही परवानगी नाही, ते जाऊन आम्ही तोडलं. त्याच्यानंतर नगरमध्ये आलो. नगर जिल्ह्यातल्या आपल्या नगर शहराला मध्ये आपल्या सर्वांना माहिती असेल, अनेक असे गाव आहेत. म्हणजे बालिका आश्रमचा आता पहिला मुद्दा घेतलाय. मालीवाड्यामध्ये आपल्या रस्त्याच्या मधोमध थडगं बांधून ठेवलं मोठं. अनेक असे एरिया आहेत, डबल डबल मजलीच्या मस्जिदी रस्त्याच्या मध्ये, पण मंदिर असं कुठेही दिसणार नाही. जर यांनी काढलं नाही तर आम्ही तोडणार. आम्ही त्या आयुक्ताला पण सांगून आलो. आता लोणीतलं एक काल तोडलं आणि आत्ताच एक आपल्याला माहिती असावं का समाजात असं होतं, काम करत असताना लोकांना वाटतं का हे पब्लिक सिटी घेण्यासाठी आपलं स्वतःच्या पोळी भाजण्यासाठी काम करत असतील, पण तसं नाही. आपल्या जवळच संगमनेर तालुका आहे, पण लोणीमध्ये लोणीच्या जवळ हा प्रकार घडलाय बघा. आतापर्यंत आपण बघितलं असेल तर लोक मंदिराच्या बाहेर मजारी बांधतात बघा. आणि हा मंदिर पुरातन काळातला.
मग जर याला आपण जर आपल्या पद्धतीने जर कोर्टात गेलो, काढायला लावलं तर अनेक वर्ष जाणार. आता हे सर्व ठेवलंच नाही, पहिले जायचं तोडून टाकायचं, नंतर प्रशासन बघत राहील. आणि आपले पत्रकार बंधूंनीच, पत्रकार बंधू असे पाण्याला पेट्रोल आणि पेट्रोलला पाणी करू शकतात. म्हणजे त्यांनी जर एखादी बातमी लावली, एखाद्या ठिकाणी नदीमध्ये जर खूप पाणी भेटलं पण पत्रकार म्हणले नाही तिथं पेट्रोलच भेटलं, समाज सगळा तिकडे पाहायला जाणार नाहीये. नदी कसली आहे, पाण्याची का पेट्रोलची? लोक म्हणतील नाही पत्रकारांनी छापलं पेट्रोलचीच असेल ती, जे तिथं राहतात ते म्हणतील ते कसं आहे. पण असं समाजामध्ये आज सोशल मीडियाच्या माध्यमातून पोचतं, जेवढं पोचतं तेवढं लोकांना कळतं. म्हणजे जसं आता तो पहिला आपला हा प्रकरण झाला, त्याच्यात लोकांना पहिले वाटलं अरे हे परत नाटकं करायला लागले, हे आपलं प्रकरण. जेव्हा व्हिडिओ पाहिला तर लोक म्हणले असं बोलायला नाही पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्वांनाच सांगतो, माझ्या क्षेत्रावर काही बोला, मला कुणाचीही काही अडचण नाही. पत्रकारांनी लिहा, कुणीही काही करा, पण माझ्या जातीवर, माझ्या बापावर, माझ्या घरच्यावर गेलं तर मी शांत बसणार नाही, कारण माझ्या हा रक्तात येते. मी पहिल्यापासून शांत नाहीये, पण मी ज्यापासून समाजकार्यात आलो आणि आपल्यासारखे लोक जे मार्गदर्शक भेटले तर मी खूप शांत राहायचा प्रयत्न करतो. आणि एकही असा व्यापारी नसलो ज्याला मी कधी फोन केले, वर्गणी मागितली म्हणून, आपला एकही व्यापारी नाही का कुठला एक माणूस नसल. तिथून police स्टेशनमधून अनेक लोकांनी भाषणं केले. आता करणदादांनी भाषण केलं का, माझं नाव नाही घेतलं, पण त्यांनी सांगताना सांगितलं का आपल्या श्रीरामपूरमध्ये अशा काही मुली आहेत त्यांना यांनी व्हिडिओ काढले आणि 5-5 लाख रुपये त्यांच्याकडून ब्लॅकमेल करून घेतात. जर अशा मुली कुठं झाल्या असेल आणि त्याचा माझा भाऊ जरी त्याच्यात असेल तरी मी त्याला सोडणार नाही. जर कोणी व्हिडिओ काढून तिथे करत असेल तर तुम्ही असे खुलासे केले पाहिजे, लोकांची दिशा भूल नाही केली पाहिजे. समाजात हे पांगलं जातं. आज आपण सर्वीकडे सगळे ऐकताय का हिंदू आणि कुणी कुणी पोस्ट केल्या अशा का हिंदू गुंड. पहिल्यांदा असं घडलं असन म्हणजे 1947 नंतर रामगिरी महाराजांच्या त्यांनी वक्तव्य केल्यानंतर दुसऱ्यांदा असं घडलं का वार्ड नंबर 2 बंद झालं, संक्रांतीच्या दिवशी वार्ड नंबर 2 बंद झालं, बरोबर ना? म्हणजे अशा प्रकार आहे का जिथे जिथे आपण लोकांची दिशा बोलणे गेली पाहिजे. जर अशा काही घटना घडत असतील तर आपल्याकडे police आहे का? police का मी विकत घेतले का? तुम्ही जा SP कडे जा, तक्रार करा. जर एखाद्या मुलीला इतका अन्याय होत असेल त्याचे व्हिडिओ काढतात आणि 5-5 लाख रुपये घेतात. असं समाजाची दिशा भूल करू नये अशी सर्वांना विनंती करतो. आणि आपण सगळे पत्रकार मोठ्या संख्येने इथं आलात त्याबद्दल आपला आभार मानतो. आणि आपल्याला एक सांगतो का मी समाजात काम करत असताना, राजकारणात काम करत असताना कुणालाही त्रास देणार नाही. आणि जर मी त्रास दिला तर आपण माझ्याबद्दल जे छापायचं ते छापा, पण जर मी काही कुणाला त्रास देत नसल आणि एखादी भूमिका ते मांडत असतील माझ्याबद्दल तर माझी पण भूमिका आपण मांडून घेतली पाहिजे अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रीय श्रीराम संघाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार, नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.